तर मित्रांनो, काल हे golden प्ले बटन आलंय गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर. आज सिल्वर प्ले बटन पण येत आहे. माऊली गेलाय आणायला, आलाय का बघा हो.
या. तर मित्रांनो, हे बघा, आपलं golden प्ले बटन हे कालच आलं होतं मस्त.
हे बघा.
हे बी आलं.
आणि हे बघा, हे आता आलंय सिल्वर प्ले बटन.
पप्पा, पप्पा, लय दिवसाने दुसरं बी आणणार आहे.
हम्म.
लय होईल ना आपल्याला?
हम्म आत मग
हे
किती बटणं पाहिजे तुला?
कोणते?
अशी बटणं किती पाहिजे तुला?
पाच.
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 हं, आपण हे सिल्वर प्ले बटन खोलून बघूया आता कसं आहे. आता हे golden प्ले बटन हे तुमच्यासमोर आहे. हे बघा किती सुंदर आहे. दहा लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर हे येत असतं, म्हणजे one million complete subscriber complete झाल्यानंतर. त्याच्यानंतर हे एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर हे येत असतं. तर आता आपण काय मागवलेलं नव्हतं, पण हे आणि हे एकसाथ मागवलं. पण पहिले हे golden आलं, त्याच्यानंतर हे सिल्वर आलेलं आहे. माऊलीच्या हाताने आता आपण हे सिल्वर बटन बाहेर काढतोय. हे बघा,
सबस्क्राईब.
तर त्याच्याबरोबर हे आलेलं आहे. आता बघू आता याच्याबरोबर अजून काय आलं आहे. हे असे काही कागद आलेले आहे. आणि हे बघा आपलं हे सिल्वर प्ले बटन. पहिले खूप मोठे यायचे हे सिल्वर प्ले बटन, पण आता साईज छोटी करून टाकली यांनी.
आता दोन्ही बी प्ले बटन.
दे त्याच्या हातामध्ये दोन्ही पण.
घे माऊली, घे.
हे बघा, माऊली खुश आहे की नाही?
दोन्ही प्ले बटन.
दोन दोन बटन, एक golden आणि एक सिल्वर.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
हा.